सुपारी देऊन पतीची हत्या, वन्नूर येथील प्रकार, पत्नीसह तिघांना अटक. बैलहोंगल तालुक्यातील वन्नूर येथे सुपारी देऊन पतीची हत्या करणाऱ्या पत्नीसह तिघांना अटक करण्यात नेसर्गी पोलिसांना यश आले. केवळ 24 तासांत पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावला आहे. नीलम्मा अरवळी, वय 38, वन्नूर, तालुका बैलहोंगल, तिचा प्रियकर महेश गोळण्णावर, वय 27, तसेच यल्लाप्पा कोणीन, वय 53 अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. निंगप्पा याचा 2 दिवसांपूर्वी घरासमोरील कट्ट्यावर झोपलेला असताना भोसकून खून झाला होता. या घटनेनंतर त्याची पत्नी निलम्मा हिच्याकडून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू झाला होता, पण पोलिसांनी याचा कसून तपास करत अखेर तिघांना अटक केली आहे. निलम्मा हिचे महेशसोबत अनैतिक संबंध होते. त्यामुळे पती पत्नीत वारंवार वाद निर्माण होत होता. आपल्या मार्गातील अडथळा दूर करण्यासाठी तिने पतीच्या हत्येचा कट रचला होता. निलम्मा हिने प्रियकर महेश याच्या मदतीने यल्लाप्पा याला पतीच्या खुनाची सुपारी दिली. पती रात्री घराबाहेर झोपलेला असताना यल्लाप्पा याने भोसकून निंगप्पाचा खून केला. पोलिसांनी तिघांविरोधात कट रचणे आणि खून केल्याप्रकरणी गुन्हा नोंद केला. निलम्मासह तिघांना अटक करून न्यायालयासमोर हजर केले असता त्यांची रवानगी कारागृहात केली.
Ritika traders, Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका ट्रेडर्स, राजीव गांधी नगर, NH 4 highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, 9970690265.